नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत दुधीभोपळ्याचे काप. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तांदूळाचं पीठ ठेवलं आहे, डाळीचं पीठ, बारीक रवा, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, तिखटाला तिखट, मसालेवाला तिखट नाही म्हणजे मिरची पूड घेतली आहे, जिरं घेतलं आहे, गरम मसाला, मीठ घेतलं आहे आणि ही मिरची पेस्ट, मिरची खरडा घेतला आहे. कोथिंबीर ऐच्छिक आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही या पिठामध्ये एकत्र करून घालू शकता, नाहीतर वरून काप झाल्यावर घालायची. दुधी घेतला आहे. मेन काय लागणार आहे, दुधी. दुधी हा एवढ्या जाडीचा घ्यायचा आहे, सालं काढायची आणि त्याचे असे काप बनवून घ्यायचे. हे काप मी आता पाण्यात ठेवले आहेत, पाण्यात थोडंसं मीठ घालून ठेवले आहेत. एवढ्या जाडीचे काप आपल्याला बनवायचे आहेत. चला आता आपण करूया दुधीचे काप. त्याच्या आधी काय करायचं, हे सर्व साहित्य जे आहे ते एकत्र करायचं आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, थोडीशी वर घालायला ठेवूया. आणि त्याला ह्याच्यासाठी लागणारं तेल आहे, तेल मी इथे ठेवलेलं नाही आहे, तेल फक्त लागणार आहे आणि तवा लागणार आहे. आपण आता हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे, पण त्याच्या आधी बघा मी इथे काप एका ताटलीत बाजूला काढून ठेवले आहेत. त्याला असे थोडेसे टोचे मारून घ्यायचे सुरीनी, म्हणजे सर्व मसाला आतमध्ये जाणार. त्याचा काप जो आहे त्याला टेस्ट काही नसते, दुधी बिनचवीचा असतो, त्याला आपण चव आणायची असते. आता हे काप एकदा तरी अवश्य घरी करून पहा. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र केलेलं आहे. हिरवी मिरची खरडा तुम्हाला ऐच्छिक आहे, हवा असल्यास घ्या, नाही तर मी लाल तिखटही घातलं आहे आणि मिरची खरडाही घातला आहे. एक काहीतरी तुम्ही घालू शकता. हे सर्व साहित्य असं कोरडंच ठेवायचं आहे. आपण फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये बघा तेल घालून घेतलेलं आहे. तेल असं सर्वीकडे असं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात दुधीचे काप हे पीठ लावायचं त्याला दोन्ही बाजूला. आपण त्याला स्पेशल असं वरून काहीच लावलेलं नाही आहे, फक्त दुधी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत, त्याला हे बरोबर असं चिकटतं. आता हे एक एक ह्याच्यामध्ये ठेवून देऊया. गॅस फक्त बारीक ठेवायचा आहे. आता हे सर्व काप ठेवून झाल्यावर मग आपण गॅस मोठा करायचा आहे. मोठा नाही करायचा आहे, मीडियम करायचा आहे. मोठा ठेवला तर काय होईल, ते पटकन त्याचा लेअर तयार होईल आणि पण आतून दुधी शिजणार नाही. हे पहा, आता तुम्ही या दुधीला सुद्धा काहीतरी करू शकता, म्हणजे तिखट आणि मीठ असं लावून ठेवू शकता. पण काय होतं, मिठाने पाणी सुटतं, मग त्याला ते असं हे जे पीठ आता वर कोटिंग बसलं आहे ते बसणार नाही, म्हणून मीठ तिखट मी काही लावून घेतलेलं नाही आहे. हे पहा, आता हे बारीक गॅसवरच ठेवलं आहे, एक 4 मिनटं ठेवूया, 3-4 मिनटं, मग पलटी करूया. हे पहा, दुधीचे काप तयार झालेले आहेत. मी एक एक काप इथे ताटामध्ये काढून घेणार आहे. गॅस मीडियम किंवा बारीक ठेवा, मोठा ठेवलात तर ते जळू शकतात, कारण आपला रवा आहे तो या तेलामध्ये रवा आणि पीठ जळून जातं, त्यामुळे मग त्याला काळा रंग येतो. अशा प्रकारे सर्व काप मी करून घेते. दुधीचे पौष्टिक काप. हे बघा, पीठ ह्याच्यावर घातलं ना की असं दाबून ठेवायचं, कारण आपण पाण्यात दुधीचा काप ठेवला आहे त्याच्यामुळे हे पीठ बरोबर बसतं. आता आपण हे दुसऱ्यांदा टाकलेले जे आहेत ते तयार झाले आहेत. हे बघा, इथे आता ह्याच्यावरचं पीठ आपलं निघालं आहे. तर आता काय करायचं, पीठ हातात घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर असं नुसतं भुरभुरवायचं की ते बसून जातं. आणि आता ह्याच्यावर आपण तेल घालूया, म्हणजे ते छानपैकी त्याला चिपकून जाईल आणि तुमचा लेअर तयार होईल पिठाचा. हा बघा, आता तेल ह्याच्यात कमी झालं आहे म्हणून थोडंसं घातलं आहे. आता हे जे आपण पीठ बसवलं ते असं थोडंसं दाबायचं. आता हा आधी पलटी करून घेऊया आणि मग दाबून दाखवते तुम्हाला. आता आपण ह्याच्यावर पीठ घातलं आहे, हा असा करून घेऊया आणि हा ह्यानीच असा दाबून थोडासा ठेवायचा की ते पीठ त्याच्यावर बसून जाईल.
हे बघा, आता सर्व काप आपले तयार झालेले आहेत. आपण इथे ताटात ठेवून द्यायचे आहेत काढून. टिश्यू पेपर वगैरे याला काही लागत नाही, कारण एवढं तेल याचं निघत नाही. आपलं पीठ कोरडं आहे त्यामुळे ते पीठ तेल शोषून घेतं. आता काप पातळ का करायचे, तर आपण कोरडं पीठ लावतो म्हणून काप पातळ करायचे. अशा रीतीने सर्व काप आपले तयार झाले आहेत. आता आपण हे खायला घ्यायचे आहे. आता हे थोडेसे गार करायचे आणि मग खायचे. मंडळी, या पद्धतीने आपले दुधीचे काप सर्व तयार झाले आहे. आता आपण कोथिंबीर पिठात घातली आहे, तरी पण वरून थोडीशी कोथिंबीर मी घालून घेणार आहे. ही कच्ची कोथिंबीर ज्यांना आवडती खायला त्यांच्यासाठी आहे. कच्ची कोथिंबीर पण खायला छान लागते, खाऊन पहा एकदा, फक्त धुवून घ्या. असे आपले दुधीचे काप तयार झालेले आहेत. दुधी कोळा घ्यायचा आहे, परत एकदा तुम्हाला सांगत आहे, दुधी एकदम बारीक घ्यायचा आहे, कोळा घ्यायचा आहे, साल काढायचं, काप पाण्यात ठेवायचे, काप पातळ पातळ करायचे, कारण आपण याला सुकं पीठ लावतोय म्हणून. हे काप जर का तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.